तर टिनिडाझोल अँड डिलॉक्झिनाइड या कॉम्बिनेशनचे आज आपण टॅबलेट पाहूया. तर या कॉम्बिनेशनच्या टॅबलेट तुम्हाला मेडिकल स्टोअरवर वेगवेगळ्या ब्रँड नेमनी मिळणार आहेत. तर यापैकी आपण जाणून घेऊया, टिनिडाझोल हे जे कंटेंट आहे हे एक अँटीबायोटिक कंटेंट आहे. याच्यामध्ये काय होतं तर आपल्या शरीरामध्ये जे बॅड बॅक्टेरिया तयार झालेले असतात, बॅड प्रोटोझोआ तयार झालेले असतात, यापासून आपल्या शरीरामध्ये बॅड DNA देखील तयार होतात. हे सगळे बॅड DNA मारून टाकण्याचं काम हे टिनिडाझोल कंटेंट करतं. त्यामुळे हे एक अँटीबायोटिकचं काम करतं. टिनिडाझोल अँड डॉलॅक्झेनाइड या कॉम्बिनेशनला अँटीपायरेटिक कॉम्बिनेशन देखील म्हणतात. तर आपण पाहूया की मेडिकलमध्ये कोणत्या कोणत्या ब्रँड नेमनी तुम्हाला ह्या टॅबलेट मिळू शकतात. तर यामध्ये आहे टिनिलॉक्स MPS, sport, गॅसिनॉर्म, मेट्रिक्विन, मॉझिल फॉर्ट. हे काही ब्रँड नेम होते जे चांगले आहेत आणि मार्केटमध्ये याचा चांगला इफेक्ट देखील होतो. तर या ब्रँड नेम तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये या ब्रँड नेमनी तुम्हाला ह्या टॅबलेट मिळू शकतात. तर आपण पाहूया की ह्या टॅबलेट नक्की कोणत्या पोटाच्या समस्यांसाठी घेतल्या जातात, याची वेगवेगळी कारणं कोणती आहेत. तर ह्या टॅबलेट जास्त करून आतड्यांशी संबंधित असलेल्या पोटांच्या विकारांसाठी डॉक्टर ह्या टॅबलेट सजेस्ट करतात. यामध्ये पहिले आहे ते म्हणजे डायरिया म्हणजेच जुलाब. तर यामध्ये काय होतं, पेशंटला सारखे पातळ पातळ जुलाब लागतात, टॉयलेटला सारखं जावं लागतं, अशक्तपणा येतो आणि थकवा येतं, चक्कर आल्यासारखं फील होतं. या सर्व कारणांसाठी ही टॅबलेट देखील डॉक्टर सजेस्ट करतात. दुसरं आहे ते म्हणजे डिसेंट्री. डिसेंट्री हा डायरियाचाच पुढचा प्रकार आहे. डिसेंट्रीमध्ये देखील व्यक्तीला जुलाब होतात, पण या जुलाब पाण्यासारख्या पातळ असतात. यामध्ये व्यक्तीला थकवा येतो, अशक्तपणा येतो, अंगाचा गाळाटा होतो, त्याचबरोबर चक्कर येऊन पूर्ण अंग हे कोरडं पडतं. या कारणांसाठी देखील डॉक्टर तुम्हाला ह्या टॅबलेट सजेस्ट करत असतात. टॅबलेट जास्त करून पोटाच्या आतड्यांशी संबंधित असलेल्या विकारांसाठी डॉक्टर देत असतात. तिसरं आहे ते म्हणजे गिअर डायरियासिस. यामध्ये काय होतं तर व्यक्तीला पातळ जुलाब लागतात. या जुलाब जेव्हा असतात तेव्हा व्यक्तीच्या पोटामध्ये सारख्या कळ मारून येतात, पोटामध्ये गॅस तयार झालेला असतो, भूक कमी होते, चक्कर येते. यामध्ये स्मॉल इंटेस्टाईन म्हणजेच लहान आतडे, या लहान आतड्याला जास्त इन्फेक्शन झालेलं असतं, त्यामुळे देखील डॉक्टर ह्या टॅबलेट तुम्हाला सजेस्ट करतात. चौथा आहे ते म्हणजे ट्रायकोमोनियासिस. यामध्ये काय होतं तर व्यक्तीला हे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज यामध्ये ही टॅबलेट दिली जाते. म्हणजेच काय होतं तर हे इन्फेक्शन जास्त करून महिलांमध्येच दिसून येतं. यामध्ये महिलांना वजायनल इन्फेक्शन होतं, लघवीला जळजळ होते, सूज येते, खाज सुटते. आता पाचवा आहे ते म्हणजे अपेंडिक्स. म्हणजेच काय तर अपेंडिक्समुळे व्यक्तीच्या पोटामध्ये दुखतं, पोटामध्ये सूज येते, ती तीव्र वेदना होतात. या कारणांसाठी डॉक्टर आपल्याला ह्या टॅबलेट सजेस्ट करत असतात. आता आपण पाहूया की ह्या टॅबलेट घेताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि कोणत्या साईड इफेक्ट या टॅबलेटमुळे होतात. साईड इफेक्ट आहेत ते म्हणजे व्यक्तीला उलटी होते, मळमळ होतं, चक्कर येते, पोटात दुखतं, त्याचबरोबर डोकं देखील दुखतं, भूक लागत नाही, थकवा येतो, अंगावर रॅशेस येतात, स्किन रॅशेस येतात, ॲलर्जी होते. हे जर कारणं तुम्हाला दिसत असतील तर ही टॅबलेट तुम्ही खायची थांबवावी आणि तुमच्या डॉक्टरांना हे सांगावं की या टॅबलेटमुळे असा त्रास होत आहे, त्यामुळे तुम्हाला डॉक्टर दुसरी टॅबलेट सजेस्ट करून देतील किंवा त्याचा डोस कमी करून देतील.
तर ही टॅबलेट तुम्हाला कशी घ्यायची असते? तर ही टॅबलेट तुम्हाला जेवणानंतर सकाळ संध्याकाळ 2 टाईम घ्यायची असते. यामुळे तुमच्या शरीरावर याचा योग्य प्रमाणामध्ये डोस जाऊन तुमच्या शरीरासाठी ही टॅबलेट योग्य कार्य करत राहते. आता ही टॅबलेट खात असताना नक्की कोणती काळजी घेतली पाहिजे? तर जे व्यक्ती अल्कोहोलचे सेवन करतात अशा व्यक्तींनी ही टॅबलेट घेतली नाही पाहिजे, कारण ही टॅबलेट घेऊन जर तुम्ही अल्कोहोल घेतलं तर यामुळे तुम्हाला भास होऊ शकतात, तुम्हाला भ्रम होऊ शकतात, तुम्हाला चक्कर येऊ शकते, त्याचबरोबर तुम्हाला भीती वाटू शकते. ही टॅबलेट कोणी खाऊ नये किंवा कोणती काळजी घेतली पाहिजे ही टॅबलेट खाताना? तर जे लोक अल्कोहोल घेतात म्हणजेच जे लोक ड्रिंकचे सेवन करतात अशा लोकांनी ही टॅबलेट घ्यायची नाही आहे किंवा ड्रिंक केल्यावर घेऊ नका ही टॅबलेट तुम्ही, कारण जर तुम्ही ड्रिंक करून ही टॅबलेट घेतली तर यामुळे तुम्हाला चक्कर येऊ शकते, तुम्हाला भास होऊ शकतात, विचित्र विचित्र भास होऊन तुम्हाला भीती वाटू शकते. त्यामुळे अल्कोहोल घेऊन ही टॅबलेट तुम्हाला घ्यायची नाही. तसेच प्रेग्नेंट महिलांनी देखील तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही टॅबलेट खायची नाहीये. म्हणूनच अमोबियाच्या संक्रमणासाठी ही एक चांगली टॅबलेट आहे.